नमस्कार. कुंभे धबधबा मानगाव या ठिकाणी अन्वी कामदार या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये अनेक धबधबे, नद्या ओसांडून वाहत आहेत. अनेक तरुण तरुणी ट्रेकर्स या ठिकाणी येऊन साहसी किंवा काही ॲडव्हेंचरस असे काही स्टंट करण्याच्या नादात असतात आणि त्यामध्ये अशा काही अनर्थ घटना घडतात. त्यासाठी रायगड पोलिसांच्या वतीनं प्रतिबंधक आदेश जारी करण्यात आलेले आहेत. याचं आपण सर्वांनी पालन करावं अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे आणि याचं जर उल्लंघन केलं तर कठोर कारवाई करण्यात येईल, याची आपण दखल घ्यावी. जय हिंद.